हे रेडियम वर्क याला म्हणतात, रेडियम वर्क.
हे बघा, हे बघा कसा बनवलाय.
एक नंबर. साईडला काय स्टिकर टाकले? Aero design, all India permit.
All India permit direct.
आणि ही आपली दुसरी सर्व्हिसिंग. म्हणजे शोरूमला जाऊन करण्यापेक्षा सर्व्हिस सेंटर, ऑथोराइज सर्व्हिस सेंटरला जर केलं ना तर कामं थोडी तुमच्या समोर होतात, प्रॉपर केली जातात, दाखवून चेक करून घेतली जातात.
चला, दोन दोन मिस्त्री आपल्या गाडीच्या मागे लागले, त्यामुळे फटाफट लवकरात लवकर काम संपवायचं.
ए जागा आहे, जागा आहे, जागा आहे. हा कसा फुगलाय तसाच आतला पण फुगलाय. कशी वाटते मित्रांनो सकाळ सकाळी गाडीत मस्त अशी धुवून चकाचक केली. तिथं समोरच हौद होता, आंघोळ करून घेतली. बब्बीचा झापा आहे. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. तर आजचा ब्लॉग आपण अक्कलकोटमध्ये थांबवला होता आणि फायनली रात्री येऊन इंदापूरला झोपलो मस्तपैकी. आणि बोललो आता एक काम करायचं, सकाळी उठल्यानंतर आंघोळ फ्रेश वगैरे करायची आणि मग ब्लॉगची सुरुवात करायची. तर आता भिगवणच्या अलीकडे थांबलो होतो, मस्तपैकी आंघोळ केली, कपडे वगैरे धुवून घेतले, गाडी धुवून घेतली, कारण आपल्याला मित्रांनो ह्या ब्लॉगमध्ये कव्हर करायची आपल्या गाडीची सर्व्हिसिंग. मग तिथूनच जाता जाता आपण मांजरीला जाणार आणि तिथं सर्व्हिसिंग करून घेणार. तर चला, 10:30 वाजलेत. पुणे 90 किलोमीटर. तर मित्रांनो आता इथून डायरेक्टली पुण्याला जायचंय. मस्त असा चहा पण उरकून घेतला बप्पीदाच्या ढाब्यावरतून आणि निघालो पुढं. अजून काही AC on केली नाही, गरम व्हायला लागलंय कारण अगरबत्ती लावलेली आणि पूजा पण उरकली. आणि हा हार मित्रांनो आपण ज्यावेळेस काल स्वामींच्या मंदिरात गेलो होतो ना त्यावेळेस आपला हार दिला आणि तिकडून आपल्याला रिटर्नला बघा हा हार पिवळा मस्त भेटला होता, तर तो ठेवलाय स्वामींपाशी आणि चाललोय आता पुण्याकडं. पुण्यामध्ये गेल्यानंतर मित्रांनो दोन गोष्टी आहेत आपल्या आता प्लॅनिंग म्हणजे ज्या लाईनअप आहेत, तर एक म्हणजे आपल्याला पहिला मटेरियल लोडिंग करून घ्यायचं आपल्या गाडीमध्ये, सोमनाथ भाऊंच्या गाडीमधून ते मुंबईला न्यायचं आहे, आणि दुसरं आपल्या गाडीची सर्व्हिसिंग करून घ्यायची आहे. तर 28,000 किलोमीटर झाले ते बघा, बरोबर 28. आणि आपली पहिली सर्व्हिसिंग झाली होती मित्रांनो 10,000 किलोमीटरला, दुसरी सर्व्हिसिंग आहे ते 30,000 किलोमीटरला. आता ही जर एखादी सिरीजवरती गेलं तर ते सहज 30-32च्या पुढं निघून जाईल, त्यामुळं पहिलं सर्व्हिसिंग करून घेऊ, कारण आता ह्या रोडने जायचं आहे आणि मांजरीला आपलं हिंजवडीवरतून यायचं म्हणलं का बरंच लांब पडतं, त्यामुळं जाता जाताच सर्व्हिसिंग उरकून पुढं जाता येईल. तर आता डायरेक्टली पोहोचू मित्रांनो पुण्यामध्ये आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी समजून जातील. तर चला, एक मॉडिफिकेशन पण दाखवायचंय तुम्हाला. हे जे मॉडिफिकेशन सोमनाथ भाऊंनी त्यांच्या गाडीला केलंय ना, ते तुमकूरला केलेलं आहे. तर बघू आता किती बजेट झालंय किंवा कसं मॉडिफिकेशन, काय क्वालिटी वर्क झालंय. आता त्यांनी काम करून घेतलंय म्हटल्यावर क्वालिटी काम असणार. त्यांच्या ब्लॉगमध्ये तर ते तुम्हाला डीपली सांगतीलच. बट चला, आता आपण पण जाऊन चेक करू की कसं झालंय काम आणि आपल्या गाडीला ज्यावेळेस आपण मॉडिफिकेशन करू त्यावेळेस याच्यातलं काय काय प्लॅनिंग आपल्याला करता येतील. तर चला, डायरेक्टली पोहोचूया आता पुण्यामध्ये. कशी दिसतीये लुक बघून घ्या, नंतर नंतर दाखवतो पूर्ण डीपली. चला, पहिली गाडी क्रॉसिंग करू. तर कशी एक नंबर गाडी बनवली आहे बघा आता.
गाडी दाखवा, गाडी दाखवा, कशी वाटली ती पण विचार.
हे रेडियम वर्क याला म्हणतात, रेडियम वर्क.
हे बघा, हे बाळा असा बनवलाय.
एक नंबर. साईडला काय स्टिकर टाकले, Aero design, all India permit.
All India permit direct.
इथे सोमनाथ भाऊंचा युट्यूबचा लोगो, एकच नंबर. कसं आहे डिझाईन. ओ श्रेयस पाटील, कैसन बा?
गाडीचे खरे मालक.
गाडीचे खरे मालक, एकच नंबर. हा, कसं वाटतंय? आणि समोर मस्त असं जगदंब नाव, त्याच्यावरती संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कशी वाटली गाडी मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. आणि आता हे दाखवतो तुम्हाला. तर आपली गाडी झालेली आहे लोडिंग, मस्त अशी माल गेलाय क्रॉसिंग.
घामाघूम.
ही झाली ताडपत्री पॅक आणि ही झाली लोड. हो, कुठे चालले आता तुम्ही?
आता आपलं प्लॅनिंग आहे मित्रांनो, जायचं डायरेक्टली हिसार, दिल्ली, हरियाणा. दिल्लीच्या पुढे 150 किलोमीटर आहे. आणि अचानक नाही, जवळजवळ मी केरळाला गेलतो ना तेव्हाच माझे म्हणजे कस्टमर पाहिजे तर असं ते तेव्हा माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. अक्षरशः जेव्हा केरळाला गेलतो ना तेव्हा हे भाडं आलेलं आहे. पण तो काय म्हणला, सोमनाथ तूच जायचं. त्यांनी केरळाला येऊच तर माझी वाट बघितलेली आहे.
<laughs>
आणि आज फायनल मी तिकडे चाललोय, तुम्हाला भेटेल माझ्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल.
तर चला मित्रांनो, गाडी पॅक करू आणि डायरेक्ट सर्व्हिसिंग करायला जाऊ. पेपर पण भेटले बघा, इथे ठेवले समोर पेपर. आणि आपण निघालोय पुढे आता डायरेक्ट सर्व्हिस सेंटरला. तर एक 3-4 किलोमीटर इथून सर्व्हिस सेंटर. ऍक्च्युली आपल्याला भरपूर असा उशीर झाला, कारण ट्रॅफिक लागत होतं रोडला. काय शनिवार रविवारच्या बऱ्याच सुट्ट्या, त्यामुळं बरीच गर्दी होती रोडवरती. चला, काही प्रॉब्लेम नाही, गाडी क्रॉसिंग झालेली आहे. हे मटेरियल आपल्याला न्हावाशेवाला घेऊन जायचंय. तर लास्ट टाइम पण मित्रांनो आपण इथंच सर्व्हिसिंग केली होती, भाऊसाहेब मोटर्स म्हणून, जस्ट इंडियन ऑइलच्या पंपाच्या बाजूलाच आहे बघा समोरच. तर आपले किलोमीटर बघू शकता मित्रांनो, 28,263 किलोमीटर झाले आपल्या गाडीचे. आणि ही आपली दुसरी सर्व्हिसिंग. तर कंपनी सर्व्हिसिंगच्या ऑथराईज सर्व्हिस सेंटरला शक्यतो केल्यानंतर आहे ना, बेसिक ते याच्यानुसारच ट्रॅक करत जातात, किती किलोमीटरला काय चेंज केलं पाहिजे, किती किलोमीटरला काय चेंज केलं पाहिजे. हे मॅन्युअल बुकवरती समजून जातं. हे आपल्या गाडीचं मॅन्युअल आहे.
तर दुसरी सर्व्हिसिंगला इंजिन ऑइल, इंजिन फिल्टर, त्यानंतर कूलंट, त्यानंतर एअर फिल्टर, डिझेल फिल्टर, ह्या सगळ्या गोष्टी आता चेंज करून घेऊ. बोनट खोलला, काय कंडिशन सध्या बघूया. बोनटमध्ये पण काय नाही, ह्या तेच आपण रेग्युलरली चेक करतो, त्यामुळं काय प्रॉब्लेम नाही. तर हे पण मस्त टाकाटक क्लीन आहे गाडीचं. तर आता घेऊ मस्तपैकी गाडीची सर्व्हिसिंग करून मित्रांनो. आपण डायरेक्टली आता हे नट बोल्ट वगैरे सगळे आवडलेले आहेत, त्यामुळं ते काय चेंज करायचं नाही किंवा ब्रेक लाईन वगैरे, फक्त ब्रेक ऑइल आपल्याला रिप्लेस करायचं आहे याच्यामधलं. मग आता दादा कशा पद्धतीने करतायत ते बघू, पण लेवल चांगली आहे. थोडी गाडी गरम आहे, 100 किलोमीटर रनिंग करून आली, त्यामुळे ओपन करून ठेवलेली आहे. तर चला घेऊया मित्रांनो आपली सर्व्हिसिंग करून. समोर मित्रांनो आपल्या गाडीला ऑइल काढायचं काम चालू आहे. इकडं पण एक गाडीचं काम चालू आहे. इकडं पण ह्या बारक्याने मस्तपैकी मॅन्युअली अलाइनमेंट केलंय, बुश एंड चेंज करून टाकलेले आहेत बघा, चारी पण दिसले का नवीन. आणि हे ॲक्च्युली जर आपण मॅन्युअली केलं ना तर हे मोजायचे असतात, हे मोजूनच मग सेटिंग करून घ्यायचे, नाही तर मग डबल काम होतं. तर टायर तरी खातो, नाही तर मग परत जाऊन अलाइनमेंट करावं लागतं, आहे की नाही. ऑइल झालेलं आहे मित्रांनो काढून, आणि आता आपण चेंज करतोय जेन्युइन महिंद्राचा पार्ट म्हणजे ऑइल फिल्टर. तर हा आहे जुना ऑइल फिल्टर, फुल गरम झालाय कारण 100 किलोमीटर आपण रनिंग केलं याचं.
शोरूम मध्ये 1900-2000 रुपये असेल.
बघा ऑइलची क्वालिटी चेक करा, 18,000 किलोमीटर ते आपली सर्व्हिसिंग होणार आहे. फुल गरम झालाय, फुल गरम. चला एक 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 गोष्ट चेंज करून घेऊ गाडीच्या. आणि हा ऑइल फिल्टर लागतो मित्रांनो इथं, ती सगळी जागा एकदम क्लीन करून घ्यायची पहिले. हे बघा इथं दिसत असेल तर या जागेवरती लागतो. हा बघा, हा नवीन एकदम फ्रेश आणि हा जुना. ही ऑइल क्वालिटी अशी शक्यतो चेक करून बघायची ऑइलची क्वालिटी, याच्यावरती समजतं. हे बघा असं ऑइल चेक केलं जातं. एसीचं किती दिवसांनी असतं दादा चेकिंग?
एसीचा काय प्रॉब्लेम नाही ना?
नाही, एकदम प्रॉपर कुलिंग करतंय.
मग काय नाही विषय.
पॉवर स्टेअरिंग
ते पण हाय लेवल काय नाही दिसते.
आहे ना, कूलंट पण आहे, बदलून घ्या, नवीनच टाकून घ्या.
पेपरचं म्हणजे नाही का प्रॉब्लेम येते.
नाही आपण त्याला क्लीन केलं तर म्हणून काय नाही, बट तरी पण शेड्यूल मध्ये चेंजिंग आहे तर चेंजिंग, नवीन गाडी आहे त्याच्यात कायला कॉम्प्रोमाइज करायचे. चला मित्रांनो याला पण चेंज करून टाकू. पहिले ते गोल बरे होते डब्बे माहिती आहे का, स्वस्तात मस्त होते ते.
हा, क्लीन कट, जेन्युइन महिंद्रा. आपली जी BS3 होती ना मित्रांनो, म्हणजे 1934, तर तिचा मस्त असा गोल असायचा आणि तो थोडा स्वस्त असतो. तर हे जेन्युइन महिंद्राचे पार्ट म्हणलं का जरा याच्यामध्ये BS6 मध्ये आणि BS3च्या प्रोडक्ट मध्ये म्हणतो ना आपण, लाईट वगैरे किंवा हे सगळ्या गोष्टी बऱ्याच प्राइस मध्ये प्राइस डिफरन्स पडतो. तर आपला एअर फिल्टर पण झाला आहे चेंज आता. मस्त दादा ते नटबोट आवडते, त्यानंतर ऑइल चेंज होईल, ऑइल टाकू. आणि प्रत्येक वेळेस वॉल्वो लाईनचंच आपण सिंथेटिकचं इंजिन ऑइल वापरत असतो, तर ह्या वेळेस पण वॉल्वो लाईनचं सिंथेटिकच इंजिन ऑइल घेऊ. पाठी बघू शकता मित्रांनो, इथं तुम्हाला गाडीचं वेट, MT weight आणि ग्रॉस किती आपली गाडी पास करते हे दाखवलं जातं. तर हे बघा, आपल्या गाडीचं MT weight तुम्हाला दाखवते 40 आणि हे 2825, तर म्हणजे बरोबर एक टन आपली गाडी पास करते. हे तर लक्षात येतं. ज्यावेळेस आपण बॉडी बांधली नव्हती त्यावेळेस 1650, 1685 वजन होतं आणि आता 1840, म्हणजे 250 किलोच्या आसपास आपली ही 18 गेजचा पत्र्याचं वजन आहे बघा. म्हणजे हे कॅरेज प्लस ते आणि खालून आपण राफ्टर मारले ते. ह्या वेळेस मित्रांनो आपण हा डिझेल फिल्टर चेंज करून टाकतो, कारण सेकंड सर्व्हिसिंग मध्ये डिझेल फिल्टर चेंज होतो. आणि हे बघा, इथं बघू शकता, थोडं दिसतंय का, म्हणजे हलका हलका डिझेल त्यातून बाहेर निघत होतं, मग काय जास्त नव्हतं, त्यामुळं आपण बोललो सर्व्हिसिंगच्या वेळेसच करून घेऊ. क्वालिटी चेक करायचं काम चालू आहे बघा. ऑइल
ये चलेगा दादा, चलेगा.
क्लीन आहे, क्लीन आहे, ट्रान्सपरंट आहे, क्लीन आहे, नाही तर व्हाईट होऊन जाते ते पूर्ण.
नाही, सेटलमध्ये सर्व्हिसिंग.
सॅटिन मध्ये नाही
हा. तर राहिलेली कामं तर आता होतच राहतील मित्रांनो, बट इथं जे काम केलं जातं ना हे तुमच्या समोर केलं जातं. म्हणजे एक तर तुम्ही सर्व्हिस सेंटरला जाऊन, म्हणजे शोरूमला जाऊन करण्यापेक्षा सर्व्हिस सेंटर, ऑथोराइज सर्व्हिस सेंटरला जर केलं ना तर कामं थोडी तुमच्या समोर होतात, प्रॉपर केली जातात, दाखवून चेक करून घेतली जातात. त्यामुळं नक्कीच तुम्ही पण जर आले ना इकडं हडपसर, मांजरी किंवा बायपास मेन सिटीमध्ये किंवा घोरपडी ह्या परिसरात जर असेल ना तर नक्की येतं. आता मी तर 35 किलोमीटर लांब राहायला इथून, तरी एवढ्या लांबून इथंच गाडी सर्व्हिसिंगला काय येतं तर काम समोर होतं, डोळ्यासमोर होतं आणि प्रॉपर तुम्हाला ऑथराईज असल्यामुळे टेन्शन नाही. चालतंय, घ्या दादा टॉपअप करून. तर थोडं ऑइल लेवल वाढवायची होती, म्हणजे 6 लिटरचं कॅन तर ऑलरेडी टाकलं, बट त्याच्यामध्ये अजून थोडं टॉपअप करून घेतोय. 7 लिटर पर्यंत जातं, 6.5 लिटर बसून जातं ना प्रॉपर?
नाही, 7 लिटर.
7 litre, okay. अरे ओके, आली की भरपूर वरती आले.
हो.
चालतं चालतं. मित्रांनो, लास्ट टाइम आपण डिप्रेशन ऑइल चेक केलं होतं, म्हणजे चेंजच करून टाकलं होतं. यावेळेस त्याची क्वालिटी चेक करू आणि लेवल चेक करून घेऊ फक्त. आणि पाटे बघू शकता, आता आपल्या गाडीमध्ये 1200-1300 किलोच्या आसपास वजन असणार आहे, त्यामुळे पाटे झालेले सरळ. आणि अजून आपण पाट्यांचं कोणतंही काम केलेलं नाही आहे.
हो, चांगलं आहे.
ठीक आहे ना, चालतंय, राहू द्या मग. आपलं काय चाललंय? ब्रेक चेक करायचे. ओके ओके, चला. दोन दोन मिस्त्री आपल्या गाडीच्या मागे लागले, त्यामुळे फटाफट लवकरात लवकर काम संपवायचंय. ओके, हिला मागं गेलाय, नाही तर एवढी जागा मस्त पेटी बनवायला झाली असते ना स्टोरेजसाठी.
चलो तो टेंशन भी होता है.
त्याच्यामुळे इथं पेटी बनवता येत नाही, ते काढणं अवघड होतं ना त्याचं.
पेटी तरी येते ना बनवायला. हाँ, वो बाईपास का भी टेंशन नहीं तो समझो.
नाही तर इथं पेटी मस्त झाली असती बनवायला.
पेटी ते नटबोल्ट मध्ये बनवावं लागतं.
वो उसमें भी नहीं है, शुगर है ना,
हा, स्टोरेजसाठी.
म्हणजे तो पेटी खोलायचा मग तो
दुनिया का पड़ता है.
आणि डिझेल टँकचं तिकडून दिलंय त्या पुढच्या साईडला, नाही तर ते मागं असतं तर तिकडे बनवता आले असते.
खोलायचा.
हाँ, जिसको टेंशन ही नहीं ना कौन सा मालूम मालूम ही नहीं पड़ा उसको ऑपरेशन.
आता इकडून हे टाकलं आणि तिकडून ते टाकलं, त्यामुळे ही जागा ब्लॉक करून टाकली. चला मित्रांनो, आपला डिझेल फिल्टर घेऊया चेंज करून. भरपूर असा काळा झालाय.
तुम्हाला पण 2 महिन्यांनी सर्व्हिसिंग करावं लागते.
अल्लाह का शुक्र है कि कुछ भी प्रॉब्लम नहीं आता.
हा, 2 महिने 2.5 महिने फुल घाण झालाय फुल. त्याला डबल कॅप टाकायचे होतं ना आपल्याला त्याला.
कुठली रिंग होय?
हा,
ते काय रिंग टाकायचं काय, एकच रिंग देते ना याच्याबरोबर.
याच्या बरोबरची त्यालाच.
काय त्याला कंपनी एकच रिंग देते.
लास्ट आपला राहिला मित्रांनो फक्त ब्रेक ऑइल, तेवढा आता चेंज करून घेऊ.
एक लाल वाला रॉड फ्री आहे.
हे घेऊ आता बदलून. सर्व्हिस रेकॉर्ड भरून घ्यायचा मित्रांनो. आता सेकंड सर्व्हिसिंगचा रॅक एकदा भरून घेऊ. तर झाली मित्रांनो आपली सर्व्हिसिंग कम्प्लीट. हे ठेव इथं माग,
काय म्हणलं रोशन?
म्हणलं झालं. चला भेटूया परत.
चला हॅपी दिवाळी.
तर मित्रांनो, सॉरी, हॅपी दिवाळी. नक्की या दादांकडून आपल्या गाडीचे महिंद्राचे सर्व कामं खात्रीशीर आणि गॅरंटेड केले जातात, त्यामुळे नक्की या. पुण्यामध्ये असेल ना तर एकदा गॅरेजला भेट द्या, नंतर तुम्ही तुमचं काम इथंच फिक्स करणार. तर चला निघूया आता इथून पुढं. आता ऑथोराइज सर्व्हिस सेंटर असल्यामुळं लेबरची कॉस्टिंग आपल्याला लागत नाही. तर 4360 रुपये आपल्याला ह्या सर्व्हिसिंगसाठी मित्रांनो खर्च आलाय. म्हणजे जे काय मटेरियल आपण वापरलं ना तेवढ्याचंच कॉस्टिंग आपल्याला द्यावं लागलं दुसऱ्या सर्व्हिसिंग असल्यामुळं. आणि पोरं चांगली आहेत, काम पण व्यवस्थित करतात, त्यामुळं चांगला ऑप्शन आहे आपल्यापाशी. त्यामुळं नक्की सर्व्हिसिंग इथे येऊन करत जा. एकच नंबर.
कशी वाटते लुक मित्रांनो, एकदा कमेंट करून नक्की सांगा. मस्त असा कॉफी उरकली आम्ही. हा. झोपला गर्ल आज दाबा की.
ए दादा, राग आला त्याला, राग राग आला, राग.
रागावला का? ए जागा आहे, जागा आहे, जागा आहे. हा कसा फुगलाय तसाच आतला पण फुगलाय. <laughs> कशी वाटली मित्रांनो सोमनाथ भाऊंची गाडी? एकच नंबर बनवलेली आहे. तर बघू आपलं काय प्लॅनिंग होईल त्यावेळेस, अजून भविष्यात कळेलच, कारण आपण काही गाडीचं काम केलेलं नाही, पण करू, लवकरात लवकर करून घेऊ. तर चला मित्रांनो, फायनली आता इथून निघालोय घरी. कॉफी घेतली आणि ते गेले आता दिल्ली ट्रिपला. त्यांची दिल्ली ट्रिप मस्त असा एन्जॉय करा आणि आपल्याही चॅनलवरती नवीन येणाऱ्या सिरीज एन्जॉय करा. तर आता भेटूया डायरेक्टली सकाळी, कारण आता जाऊन मस्तपैकी घरी जाऊन आराम करणार आहे. अजून ब्लॉग पण एडिट करायचे, तर पोचू डायरेक्टली घरी, मस्त आराम करू, ब्लॉग एडिट करू आणि भेटू सकाळी, कारण सकाळी आपली जर्नी सुरू होणार आहे डायरेक्टली पुणा टू न्हावा शेवा. जे आपल्या गाडीमध्ये मटेरियल लोड केलंय ते न्हावा शेवाला जाऊन सोडायचं आणि मग तिथून कोणतं जे काय बुकिंग भेटेल तिकडं निघायचंय. तर चला पोहोचूया डायरेक्टली आता घरी.